नमस्कार. रमा खूपच खुश असते, कारण रमा पहिल्यांदा तिच्या मुलीला भेटलेली असते. त्यावेळेला आरोही तिला आई अशी हाक मारते. ती म्हणत असते, देवा देवा खरंच thank you, तू माझ्या आईला परत माझ्याजवळ पाठवलंस. देवा मी तुझे आभार कसे मानू? आई तू माझीच आई आहेस ना? तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि रमा आरोहीच्या डोळ्यातलं पाणी पुसत म्हणते, हो बाळा मी तुझीच आई आहे. काय तुझं नाव? त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, मी आरोही. तेव्हा लगेच आरोही म्हणते, आई आई चल ना गं, मला तुला माझ्या बाबांना भेटवायचं आहे. माझ्या बाबांना सांगायचं आहे की तूच माझी आई आहेस. आई चल ना गं चल. आणि ती तिचा हात धरत तिला नेत असते. त्यावेळेला रमा म्हणत असते, बाळा बाळा जरा शांत हो, बाळा तू हे सर्व काय करतेस? तेव्हा लगेच आरोही म्हणते, आई आई तुला माझ्या बाबांना भेटायचं नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, बाळा भेटायचं आहे ना. तेव्हा लगेच आरोही म्हणते, मी सुद्धा काय बोलते, तू तर बाबांना ओळखतच असणार ना. इकडे इरावती अक्षयला म्हणत असते, अक्षय अरे आरोही कुठे आहे, तिला पाहिलंस का तू? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आरोही आरोही इथेच कुठेतरी असेल, तू असं का विचारतेस? तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे असं काय करतोस, आरोहीला पाहिलंस का तू, आरोही कुठे आहे? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, असं काय करतेस तू आत्या, मला तर तुझं वागणंच कळत नाही आहे. अगं असं बोलून तुला काय सिद्ध करायचं आहे आत्या? अगं आरोही इथेच कुठेतरी असणार. तेवढ्यात आरोही मोठमोठ्यानी हाक मारत असते, बाबा बाबा लवकरात लवकर बाहेर या, माझी आई आले. हे ऐकताच इरावतीच्या पायाखालची जमीन सरकते. अक्षय इरावतीला बोलतो, आत्या आत्या अगं आरोही काय बोलते, आई आली आहे. अगं म्हणजे म्हणजे नक्की काय चाललंय, रमा आली आहे परत? तेव्हा मात्र इरावती बोलते, काही काय बोलतोस, असं काही नाही, रमा कशी येईल परत, आणि उगाच काही बोलू नकोस अक्षय, तोंडाला येईल ते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, अगं असं काय करतेस तू, मी काही तोंडाला येईल ते बोलत नाही, मला असंच वाटतंय की रमा आली आहे. अगं आरोही कुणाला आई बोलणार दुसरं? तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते आणि ती स्वतःशीच बोलते, जर का रमा आली असेल परत तर मात्र सगळंच विस्कटलं, सगळं काही हातातून निघून गेलं, मला तर कळतच नाही की कसं सावरायचं ते, पण मला लवकरात लवकर हे सर्व सावरलं पाहिजे. इकडे रमा बोलत असते, आरोही आरोही बाळा मला जाऊ दे, आरोही बाळा असं करू नकोस, मला जाऊ दे. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. आई तुला असं नाही का वाटत की तू तुझ्या मुलीसोबत राहावं?
तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, आरोही, आरोही बाळा कुठे आहेस? अक्षयचा आवाज रमाच्या कानावरती पडतो. तेव्हा रमा बोलते, हा तर यांचा आवाज आहे, म्हणजे आरोही माझी मुलगी आहे. आणि लगेच रमा तिला घट्ट मिठी मारते आणि रमा खूपच आनंदी असते, ती खूपच रडत असते. ती म्हणत असते, आरोही माझी मुलगी आहे, माझी. आज तर मला खूपच आनंद झालाय, मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो. पण तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की आरोही मोठ्याने बोलते, आई काय झालं? आई तू काय एवढी भारावून गेलीस? तेवढ्यात अक्षय मोठ्याने बोलतो, आरोही, आरोही कोण आहेत या? आरोही तू कुणाला घेऊन आलेस? त्यावेळेला लगेच आरोही रमाला बोलते, आई, आई अगं बाबा आले, आई अगं बाबांना भेटायचं होतं ना तुला, बाबा आलेत बघ ना गं. तेव्हा मात्र रमा आरोहीच्या मिठीतून बाहेर येते. परीच्या वेशात असलेल्या रमाकडे अक्षय टक लावून बघत असतो. अक्षयची नजर रमाकडनं हलतच नसते, तो रमाकडेच पाहत असतो. तेवढ्या तिथे इरावती आलेली असते. इरावती सर्व बघत असते. परीच्या वेशात असलेल्या रमाचा हात आरोहीने घट्ट पकडलेला असतो आणि आरोही लगेच रमाला बोलते, आई अगं त्या साईडला काय तोंड करून उभी आहेस, अगं इकडे बघ ना बाबा आले. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, कोण आहात तुम्ही आणि तुम्ही माझ्या मुलीला तुमची ओळख आई म्हणून का करून दिलीत? का माझ्या मुलीच्या जखमेवरची खपलं काढताय? तिची आई या जगातच नाहीये, तुम्हाला माहिती आहे ना, तरीसुद्धा तुम्ही मुद्दामून हे सर्व केलं. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं. रमा स्वतःशीच बोलते, म्हणजे यांनी मी या जगातच नाही असंच माझ्या मुलीला सांगितलंय. यांना हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही? यांच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. हे जे काही वागले ते चुकीचं वागलेत आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. आता तर मी त्यांना सोडणारच नाही. खूपच चुकीची गोष्ट त्यांनी केली आहे आणि या गोष्टीसाठी मात्र मी त्यांना माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती खूप चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, कोण आहात तुम्ही आणि तुम्ही आमच्या आरोहीला काही बाई सांगत जाऊ नका, कोण आहात कोण तुम्ही सांगा मला. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि शेवटी इरावती जाते आणि रमाचा हात धरत तिला जोरात फिरवते. परीच्या वेशात असलेल्या सुंदर रमाकडे बघत अक्षय चांगला चकित होतो. तो स्वतःशीच बोलतो, रमा किती सुंदर दिसते, रमा माझी अशीच आहे, मला चांगलंच माहिती आहे, पण रमा तू मला सोडून का गेलीस? तेव्हा लगेच इरावती बोलते, तू इथे काय करतेस? तेवढ्यात इरावती मोठ्याने बोलते, आरोही पटकन लवकरात लवकर स्वतःच्या रूममध्ये जा. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही मी कुठेच जाणार नाही, ही माझी आई आहे आणि माझ्या आईला तुम्ही परत एकदा लांब कराल.
काही झालं तरी माझी आई माझ्याजवळच असणार आणि मी मात्र तिला जाऊ देणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून मात्र लगेच इरावती बोलते, तू ऐकलं नाहीस? आत्ताच्या आता जातेस की नाही की एक लगावून देऊ? तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, हात तर लावून दाखवा माझ्या लेकीला, नाही ना तोच हात तोडून तुमच्या दुसऱ्या हातात दिला इरावती आत्या तर नावाची रमा नाही मी. या रमाला हलक्यात घेऊ नका तुम्ही. ही रमा सगळं काही सहन करेल पण स्वतःच्या मुलीशी हे असं वागणं अजिबात सहन करणार नाही या. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आरोही प्लीज तू तुझ्या रूममध्ये जा. तेव्हा लगेच आरोही म्हणते, पण बाबा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ऐकलं नाहीस तू मी काय बोललो ते? पटकन स्वतःच्या रूममध्ये जायचं आणि परत इकडे फिरकायचं सुद्धा नाही, चल निघ. तेव्हा मात्र आरोही तिच्या बेडरूममध्ये जायला तयार नसते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आरोही बाळा, तुझ्या बाबांनी काय सांगितलं? बाळा, तुझे बाबा जे काही सांगतात ते नेहमीच खरं असतं. बाळा, तू असं का वागतेस? जा बघू तू. आणि शेवटी आरोही तिच्या रूममध्ये जाते. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, तू इथे का आलीस? तेव्हा लगेच रमा बोलते, मला इथे यायची हौसच नव्हती. मी इथे आले फक्त आणि फक्त माझ्या मुलीला बघण्यासाठी, पण मला ती अशा रूपात भेटेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. अक्षय मुकादम, खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही, कारण तुमचं वागणं, तुमचं बोलणं खूपच चुकीचं आहे. अक्षय मुकादम, तुला मी तुमची लायकी दाखवणारच, पण या इरावतीचं तुम्ही सर्व काही ऐकता, ज्या इरावतीने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. या इरावतीमुळे माझं बाळ मला तुमच्याशी सोपून कायमचं लांब जावं लागलं. तेव्हा अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी जे काही बोलते ते मला समजतंय, पण तुम्हाला कळतंय का? तुम्ही विचार करा, कारण अक्षय मुकादम तुम्ही कधीच दुसऱ्याच्या मनाचा विचार नाही करू शकत. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःसाठी जगू शकता. अक्षय मुकादम, मला तुमच्यासारख्या माणसाची लाज वाटते, लाज. आणि मला तर तुमच्यासारख्या माणसाजवळ बोलायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला अक्षय बोलतो, पण मी असं काय केलंय रमा की तू माझा रागराग करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, काय केलंय? तुम्ही माझ्या आयुष्याची वाट लावलेत, तुम्ही माझं आयुष्य बर्बाद केलंय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झाला, बस झालं, मला या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट मात्र नक्की, तू जे काही वागतेस ना रमा ते चुकीचं वागतेस, ते लवकरात लवकर थांबव, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयच्या मनातील गैरसमज दूर करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.